Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
थोरात मॅडम, काय सांगाल? विविध एनजीओच्या माध्यमातून समाजसेवेचं काम करत होतात आणि आता निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले.
हो, मी राजेश्वरी पांडुरंग थोरात यावेळेस अपक्ष म्हणून फॉर्म भरलाय प्रभाग 9मधनं. आता माझं समाजकारण म्हणजे मी समाजासाठी खूप काम केलेलं आहे. जसं बघायला गेलं तर मी माझं स्वतःचं प्रयास फाउंडेशन आहे. आम्ही तिथे गेले मागचे 10 वर्ष तिथे काम करतोय. तर समाजासाठी आम्ही जे काही काम करता येऊ शकते, मग ते कोणतंही असू द्या किंवा फायनान्शियल असू द्या, इकॉनॉमिकली किंवा कोणतंही समाजचं असेल, कौटुंबिक भांडणं असतील, काहीही असेल, ते प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही उभं राहतो. प्रत्येक नागरिकासाठी आम्ही तेवढी मदत केली आहे आणि काम केलं आहे.
कोणते विकासाचे मुद्दे घेऊन मतदारांना सामोरे जात आहे?
विकासाचे मुद्दे बघा, प्रभाग 9 मध्ये असे भरपूर मुद्दे आहेत ज्याचे आपल्याला विकास करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिलं कारण म्हणजे तर आहे पाणी. पाणी लोकांना पुरत नाहीये आणि स्वच्छता नाहीये आपल्या इथे. कचरा कुंडी, लोक कसेही कचरा कुठेही टाकतात, कुंडी बनवली जात नाही. कुंडी जरी बनवल्या तर लोक त्याच्यात कचरा टाकत नाही, तर त्याचा तो अवेअरनेस नाहीये लोकांमध्ये. तर या दोन अशा गोष्टी आहेत. तिसरं म्हणजे मला वाटतंय की महिलांचं संरक्षण करणं. आपल्या इथे महिलांवरती चेन स्नॅचिंगच्या गोष्टी खूप होत आहेत. सुरक्षाच्या नावाखाली सीसीटीव्ही लावलेत, पण सीसीटीव्हीचा वापर कोणी पुरेसा करत नाहीये. तर त्यामुळे मला असं वाटतंय की ती एक सुरक्षा करणं गरजेचं आहे. आणि मुलांसाठी एज्युकेशन आणि हेल्थ हे एक प्रायोरिटी असणं गरजेचं आहे, कारण की एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे आणि तितकं तेवढा एज्युकेशन स्ट्रॉंगली आपल्या इथे नाही होत आहे.
तरुण उमेदवार आहात, एक महिला आहे आणि महिला सक्षमीकरणासाठी कोणतं धोरण असणार आहे?
बघा, महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सेल्फ डिफेन्स ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की करणं गरजेचं आहे. आता सुद्धा काही महिला अशा आहेत जे सेल्फ डिफेन्ससाठी एवढं स्ट्रॉंगली नाही बिलीव्ह करत, त्यांना असं वाटतं की काही होणार नाही. तर सेल्फ डिफेन्स हा पर्टिक्युलरली खूप मेजर इश्यू आहे महिलाच्या संरक्षणासाठी. महिला काही असतात जे ऑफिसवरून रात्रीचे येतात, तर त्यांच्या त्या सुरक्षेसाठी आपण पोलीस मार्गातून आपण त्यांची हेल्प घेऊन त्यांच्यासाठी खूप काही करू शकतो.
आपण प्रभाग क्रमांक 9 मधूनच का निवडणूक लढवत आहात?
प्रभाग क्रमांक 9 इथूनच मी स्वतः जन्मली आहे. ही माझी कर्म आणि जन्मभूमी दोन्ही आहे. इकडचे जे रस्ते आहेत, दुकानं आहेत किंवा माणसं आहेत, मी प्रत्येकाला ओळखून आहे आणि माहीत आहे मला प्रत्येक गोष्ट. तर ह्यांची जी समस्या आहे ती जवळून मी पाहिली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की त्यांच्या समस्याकरता मी स्वतः प्रभाग 9 मधनं उभी राहिलेलं योग्य आहे.
या प्रभागामध्ये पुनर्विकासाचाही प्रश्न आहे, त्यासाठी कसं काय काम करणार?
पुनर्विकास म्हटलं तर आपल्याला खूप विकास याच्यात करायची गरज आहेच. आता मेजरली माझे असे एम्स आहेत विकासाकरता जे की स्ट्रॉंगली मला वाटतं की 5 वर्षामध्ये करणं गरजेचंच आहे. पहिलं म्हणजे तर एन्व्हायरमेंट आहे. आपल्याकडे खूप कॉन्क्रीट जंगल होत चाललंय, त्यामुळे झाडं कापली जात आहेत, तर एन्व्हायरमेंट नाही आहे तेवढं चांगलं, तर त्याच्यावरती जास्त माझा फोकस राहणार आहे. दुसरं म्हणजे हेल्थवर फोकस राहणार आहे की लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. तर हे असे विकासाच्या गोष्टी आहेत जे मी बघते.
मतदारांना का आवाहन करताय?
मतदारांना मी एवढंच सांगेल की तुम्ही स्वतःचं मतला मूल्य द्या, महत्त्व द्या, पैशांवरती मतं देऊ नका. कारण की आपण बघतोय मागचे 10 वर्ष झालेत आपल्यामध्ये विकासच नाहीये. जर तुम्ही असेच पैसे घेऊन मतदान करणार तर आपल्याला विकास भेटणारच नाहीये. तुम्ही योग्य निवडा, योग्य व्यक्तीला निवडा, तरच तुम्हाला विकास भेटणार आहे, नाहीतर विकास नाही मिळणार तुम्हाला. तर पैशांमुळे तुम्ही तुमचं मत देऊ नका, तुमचं डोकं लावा, तुम्हाला काय योग्य वाटतंय त्यानुसार तुम्ही मत करा.
आपल्या माध्यमातून कोणते 3 कामं तुम्ही विकास प्रभागामध्ये केले तुम्ही सांगू शकता का?
केलेले आहेत ते. पहिलं म्हणजे मी कोरोना काळामध्ये जे गरजू लोक होते त्यांच्यासाठी मदत केलेली आहे. दुसरं म्हणजे पाणीची जी जेव्हा मध्यंतरी पाणीचा पुरवठा नव्हता तेव्हा आम्ही पाण्याची टाकी होत्या त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. असं
निवडणूक लढवण्याचा निश्चय कसा केला?
निवडणूक म्हणजे राजकारणात तर मी नव्हती, समाजकार्य तर मी खूप टाइमपासूनच करते. मला असं वाटतंय की समाजकाम आपण तर करतोय, पण जर निवडणुकीत लढवल्या, राजकारणात आलो तर आपल्याकडे एक पॉवर येते. ती जर पॉवर आली तर आपण त्याच्यावरती काम जोमाने करू शकतोय आणि तेवढ्या स्पीडमध्ये काम करता येतंय असं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.